नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 449. बंधू भगिनींनो, गेल्या शेवटचा व्हिडिओ क्रमांक 448 मी शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 म्हणजे सुमारे 1.5 महिन्यापूर्वी मी प्रसारित केला होता. मध्यंतरी माझी तब्येत बरी नसल्यामुळं मला कुठलाही व्हिडिओ प्रसारित करता आला नाही. या काळात माझ्यावर एक मोठ्या शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. अजून देखील मला बीपीचा त्रास होत आहे, पण अनेकांचे प्रश्न आले होते आणि म्हणून तब्येतीत थोडीशी फार सुधारणा झालेली आहे, म्हणून हा व्हिडिओ प्रसारित करत आहे. माझ्या आजारपणाच्या वेळेस अनेक शासकीय कर्मचारी, शालेय क्षेत्राचे कर्मचारी, जिल्हा परिषदेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि परमेश्वराच्या कृपेने आणि आपणा सर्वांच्या शुभेच्छेने माझी प्रकृती सुधारत आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओ प्रसारित करणार आहे. परंतु आता मी नेमका याच दिवशी व्हिडिओ प्रसारित करीन असं सांगत नाही. जेव्हा माझा व्हिडिओ तयार होईल, माझी प्रकृती सांभाळून जेव्हा मला व्हिडिओ करता येईल तेव्हा व्हिडिओ मी करीन आणि तो प्रसारित करीन. शक्यतो शुक्रवारी प्रसारित करण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे. मला कल्पना आहे की आपण ही माझी अडचण देखील समजावून घ्याल आणि नेहमीप्रमाणे आपण जे प्रश्न पाठवलेले असतात त्या प्रश्नांची उत्तरं शक्यतो मी मेलद्वारे उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार. आता माझ्याकडे गेले 1.5 महिन्यापूर्वी व्हिडिओ न केल्यामुळे खूप प्रश्न आलेले आहेत, पण आज बरेच दिवसांनी सुरुवात करतो आहे, म्हणून मी 10 प्रश्नांची उत्तरं आज देत आहे. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, हे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळात व्यवस्थापक म्हणून काम करतात. आता ते काय झालं, ते आधी होते व्यवस्थापक वित्तलेखा या पदावर त्यांची थेट पहिले 1997मध्ये ते लागले सहाय्यक म्हणून, नंतर ते व्यवस्थापक वित्तलेखक या पदावर त्यांची थेट निवड देखील झाली. परंतु दरम्यानच्या काळामध्ये निवड झाल्यानंतर व्यवस्थापक वित्तलेखा या पदाचा चार्ज करण्यापूर्वी त्यांची सहाय्यक पदावरून वरिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती झाली होती, म्हणजे त्यांना एक पदोन्नती मिळाली होती. पण त्यांची मग त्यांनी ह्या वरिष्ठ सहाय्यक पदाचा राजीनामा दिला आणि त्यांची व्यवस्थापक वित्तलेखक या पदावर नेमणूक झालेली आहे. आता त्यांची मूळ नेमणूक होती ती 1997मध्ये होती आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे की मी 2014मध्ये लागलो तर मला 2024मध्ये 10 वर्ष पूर्ण होतात, त्यामुळे वरिष्ठ पदांचा म्हणजे आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. पण त्यांचं कार्यालय म्हटलं आहे की त्यांची 1997मध्ये लागलेली आहे, त्यांना एक पदोन्नती मिळालेली होती आणि म्हणजे 30 वर्षांनी म्हणजे त्यांना 2027मध्ये देय येईल असं कार्यालयातर्फे सांगण्यात येत आहे. पण हे कार्यालयाचं म्हणणं बरोबर नाही.
एक तर आपण जो सहाय्यक पद आपल्या ज्या आपण लागला होतात त्यानंतर आपली एक पदोन्नती झाली होती वरिष्ठ सहाय्यक, पण त्या पदाचा तुम्ही राजीनामा दिला होता. म्हणजे तुम्ही जी 2014मध्ये झाली ती नव्याने नेमणूक होती आणि त्या पदावर आपल्याला 10 वर्ष होत आहेत आणि त्यामुळे आपल्याला मे 2024पासूनच आपल्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणं आवश्यक आहे. एक तर 97पासूनची 30 वर्ष झाल्या, पूर्वीचे सेवा तुम्ही राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे त्यामुळे झालेल्या पदोन्नतीचा इथे विचार करता येणार नाही. आणि आश्वासित प्रगती योजनेचं तत्त्वच लक्षात ठेवलं पाहिजे की काय, मॅक्झिमम एखाद्या कर्मचाऱ्याला त्यांच्या सेवा काळामध्ये 30 वर्षाच्या सेवा काळामध्ये त्याला पदोन्नती मिळाली पाहिजे. पण जर एखाद्या कर्मचाऱ्याला फंक्शनल प्रमोशन जर मिळालं, म्हणजे कार्यात्मक पदोन्नती मिळाली, तर त्या पदावर जर 10 वर्ष झाली, मग जरी त्याला 30 वर्ष झालेली नसतील, ती 10 वर्षानंतर त्याला कालबद्ध पदोन्नतीचा लाभ मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे मी सांगितलेलं स्पष्टीकरण लक्षात घेऊन आपण आपल्या वरिष्ठांकडे लेखी अर्ज द्या. मी सांगितलेल्या जे मुद्दे लक्षात घेऊन आपल्याला निश्चितच आपल्याला आश्वासित प्रगतीची योजनेचा लाभ 2024पासून देय आहे. चला, प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत, हे अनुसूचित प्रवर्गातील आहेत, म्हणजे आदिवासी समाजातील असावेत असं वाटतं. आता त्यांचं म्हणणं की त्यांची पहिली पत्नी असताना दुसरा विवाह करता येऊ शकेल का? पहिली पत्नी असताना दुसरा विवाह करता येणार नाही. मला माहिती आहे की आदिवासी समाजामध्ये 2 पत्नी करण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. पण एकदा आपण कर्मचारी झालात, म्हणजे जिल्हा परिषदेचे असाल किंवा शासकीय कर्मचारी असतात, तर आपल्याला पहिली पत्नी असताना दुसरा विवाह करता येत नाही. आपल्या माहितीकरता महाराष्ट्र जिल्हा परिषदेचे वर्तणूक नियम आहेत आणि वर्तणूक नियमामध्ये जिल्हा परिषदेचे वर्तणूक नियम आहेत, ते नियम त्यामधला 20 नियमामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की पहिली पत्नी किंवा दुसरा जे असेल त्याला विवाह करता येणार नाही. आता हे जे वर्तणूक जे नियम आहेत हे मी व्हिडिओ क्रमांक 278 आहे. हा 278 आपण जर सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओ क्रमांक 278 पहा आणि हे वर्तणूक नियम काढून पहा, म्हणजे तुमचं मी सांगतो ते आपल्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न क्रमांक 3, हे एक राजपत्रित अधिकारी आहेत. आता यांचं म्हणणं की निलंबित नियमित करण्याचे अधिकार कोणास आहेत, यांचं असं म्हणणं. राजपत्रित गट आणि अ ब जे अधिकारी असतात त्यांचे नियुक्ती अधिकारी शासन असतात, म्हणजे शासन देखील शिस्तभंगविषयक प्राधिकारी आहे.
त्याचबरोबर जे खालच्या म्हणजे क्लास 2चे वगैरे कर्मचारी असतात त्यांना क्षेत्रीय पातळीवरचे म्हणजे क्षेत्रीय जे आयुक्त असतात, विभागीय असतात, यांना निलंबित करण्याचे अधिकार दिलेले असतात. परंतु नियुक्ती अधिकारी गट अ आणि बचे हे शासनच असतात. आता यांचं असं म्हणणं आहे की एका अ आणि ब गटाच्या अधिकाऱ्याची जर विभागीय चौकशी पूर्ण झाली आणि मग शासनाने त्यांना दोषमुक्त केलं तर मग निलंबनाचा जो काळ आहे तो कोण ठरवणार, त्याचे अधिकार कोणास आहेत, ते कुठल्या नियमाने करतात, याबद्दलची त्यांना माहिती पाहिजे. आता मी यांना आपल्याला सांगेन की एक तर काय, निलंबन नियमित करण्याचे अधिकार कोणास असतात, ज्या अथॉरिटीज म्हणजे ज्या प्राधिकरणास त्या कर्मचाऱ्याला म्हणजे त्या अधिकाऱ्याला सेवेत पुनर्स्थापना करण्याचे अधिकार असतात तोच अधिकारी तो जो निलंबन काळ असेल तो नियमित करण्याचा आदेश काढू शकतो. आता आपल्या बाबतीमध्ये आपण जे म्हटलं आहे की या ठिकाणी विभागीय आपण म्हणताय तो शासनाने दोषमुक्त केला आहे. मला असं प्रिझम्पशन आहे की माझी अशी धारणा आहे की आपल्या विरुद्ध जी विभागीय चौकशी केली त्याचं दोषारोपपत्र वगैरे शासनानेच निर्गमित केलेलं होतं. त्याचबरोबर आपल्याला पूर्वी शासनानेच निलंबित केलेलं होतं आणि आता आपण दोषमुक्त झालात, तर यासंबंधीचा आपला जर निलंबन काळ असेल तो निलंबन काळ नियमित करण्याचे आदेश शासनालाच काढता येतील, त्या शासनापेक्षा दुय्यम अधिकाऱ्याला काढता येणार नाही. कारण त्या निलंबनापासून आपणच मुक्त झालात आणि निलंबनात मुक्त करण्याचे अधिकार आपणाला शासनास असल्यामुळं शासनानेच आदेश काढावा लागतील. आता या संदर्भात आपण जर म्हणाल तर या संदर्भात नियम कुठले, महाराष्ट्र जॉईनिंग टाईम म्हणून आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, निलंबन काळ, बडतर्फी वगैरे या काळातील प्रदाने नियम 1981 या नियमामध्ये 72 नियम आहे, पण याच्यात नियम 70 ते 72 आहेत हे आपल्याकरता माहिती पाहिजे. आता आपण विचारलं की हे नियम सांगावे, तर याकरता मी आपल्याला सांगेन की हे जे नियम आहेत तर मी व्हिडिओ क्रमांक 363, आपण जर व्हिडिओ आपण चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर कृपया व्हिडिओ क्रमांक 363 पहा, त्याच्याबरोबर एक अटॅचमेंट दिली आहे आणि तिथे व्हिडिओ 70 ते 72 या नियमाचा उतारा जोडला आहे, तो नियम आपण पाहून घ्या. अन्यथा आपल्याला जर आपण व्हिडिओ क्रमांक 53 पाहिलात तर या व्हिडिओ 53च्या बरोबर मी शासनाने 91मध्ये एक विभागीय चौकशी नियम पुस्तिका म्हणजे department inquiry मॅन्युअल केलं आहे.
त्याची देखील प्रत मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक 53 बरोबर दिलेली आहे. ते 53 जर तुम्ही मॅन्युअल काढलं आणि त्याच्यामधलं पृष्ठ 133 तिथे जे जोडपत्र दिलेलं आहे 13, ते जोडपत्र 13च म्हणजे जे महाराष्ट्र जॉईनिंग म्हणजे पदग्रहण अवधी निलंबन काळातील प्रधान नियम 1981च्या नियम 70-72चा उतारा आहे. ते जर आपण पाहिलं तर आपली शंका दूर होईल. पण आपण एक अधिकारी आहात, मी आपल्याला या निमित्ताने हे सुचवीन की जी विभागीय चौकशी नियम पुस्तिका जी केलेली आहे व्हिडिओ 53 बरोबर पाठवले, ती आपण डाउनलोड करून आपल्या संग्रही ठेवा. आपल्याला ती निश्चितच सेवा काळात काय सेवेच्या नंतर देखील ती उपयुक्त ठरू शकेल. चला पुढचा प्रश्न क्रमांक 4. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की निवृत्ती वेतनात 10% कपात आणि तसंच एक वर्षाकरता वेतनवाढ रोखणे या शिक्षाबाबत समजून सांगा. तर आता मी आता एवढ्या आपल्याला मी सांगेन की ज्या शिक्षा असतात म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याला सेवेत असताना त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी झाली तर त्याला देणाऱ्या ज्या शिक्षा असतात त्या शिक्षा महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979च्या नियम 5मध्ये नमूद केलेले आहे. आणि याच्या संबंधीच्या मी एक व्हिडिओ क्रमांक 24 केलेला आहे आणि त्या 24मध्ये कुठल्या शिक्षा आहेत ते त्याचा विशद केलेला आहे. आता त्याबरोबर आपण पहिल्यांदा आपला प्रश्न आहे की एक वर्ष वेतनवाढ रोखणे हे समजून द्या. तर हे वेतनवाढ एक वर्ष रोखणे या संबंधात एक स्वतंत्र व्हिडिओ मी केला आहे, व्हिडिओ क्रमांक 36. आता वेतनवाढी रोखणे कशा मगाशी आपण सांगितलं, तर वेतनवाढी रोखल्या जातात ती पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणाऱ्या आणि किंवा पुढील वेतनवाढ परिणाम करणाऱ्या अशा दोन प्रकारच्या वेतनवाढी रोखता येतात. आता एखाद्या कर्मचाऱ्याची जर वेतनवाढ पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी असेल तर का होईल? फक्त त्या वर्षापुरता जी वेतनवाढीची रक्कम म्हणजे आपल्या बेसिक पगाराच्या 3% असते, ती जी रक्कम असते ती आपल्याला हे होणार नाही, काय म्हणणार नाही त्यामध्ये, एक मिनिट, ती वेतनवाढ रोखायची आहे. आता ती वेतनवाढ रोखली जर तर फक्त त्याचा वेतनवाढीची रक्कम 12 महिने त्याला मिळणार नाही, तेवढाच त्याचा लॉस. आता उदाहरणार्थ मी त्याचं उदाहरण झालं की 10,000 रुपये एखाद्या माणसाचा पगार आहे आणि 500 रुपये समजा वेतनवाढ, आणि त्याची पुढील वेतनवाढ जी 500 रुपये मिळणारी ती जर एक वर्षाकरता रोखली तर याचा अर्थ काय होतो?
ती वेतनवाढीची रक्कम 5 वर्षाचे 12 पंचे 60, त्याला जे 6,000 रुपये आहेत ते त्याचा लास होईल. पण 10,000 नंतर जी वेतनवाढीच्या नंतर त्याचे जे पे फिक्सेशन केलं जाईल तर ही त्याला एक जी वेतनवाढ रोखली होती ती म्हणजे 10,500 आणि दुसऱ्या वर्षानंतर त्याला 10,500 अधिक 500 अशी 11,000 वेतनवाढ मिळेल. केव्हा? एक वर्षाची वेतनवाढ पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी असेल तेव्हा. आता जर वेतनवाढीवर परिणाम करणारी असेल तर काय होईल? त्याचा पगार जर 10,000 रुपये असेल आणि त्याची एक वेतनवाढ कायमस्वरूपी जर रोखली गेली असेल तर याचाच अर्थ पुढची जी वेतनवाढ त्याला दिली जाणार आहे ती वेतनवाढ त्याला म्हणजे 2 वर्षानंतरचा जो 11,000 पगार झाला असता त्याच्याऐवजी त्याचा पगार 10,500च होईल. म्हणजे ही एक वेतनवाढ त्याला कायमस्वरूपी वेतनवाढ रोखली जातील. हा झाला फरक. आता आपण म्हटलं निवृत्ती वेतन कपात. निवृत्ती वेतन कपात करण्यासंबंधीचे जे नियम आहेत ते नियम आहेत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 27मध्ये दिलेले. म्हणजे तिथे वेतनवाढ आपल्याला रोखता येते. आता म्हणजे निवृत्ती वेतन कायमस्वरूपी रोखता येतं किंवा काही काळाकरता रोखता येतं. आता आपल्या बाबतीत जर काही काळाकरता जर वेतनवाढ रोखली म्हणजे 10% वेतनवाढ समजा एक वर्षाकरता राहिली आणि आपल्याला जर 10,000 रुपये पेन्शन असेल आणि त्यातलं जर 10% जर कमी केलं म्हणजे 10% कमी केलं तर 1,000 रुपये कमी केलं म्हणजे तुम्हाला एक वर्षाकरता रोखले असेल पेन्शनवाढ तर त्याला तुम्हाला एक वर्ष 10,000च्या ऐवजी 9,000 पेन्शन मिळेल. 10% कायमचं निवृत्ती वेतन रोखलं असेल तर त्याला 10,000ऐवजी फक्त 9,000 वेतन त्याला निवृत्ती वेतन मिळत राहील. अर्थात त्याच्यावरचा महागाई भत्ता आहे. मला खात्री आहे की मी जे स्पष्टीकरण दिलं त्यांच्याहून त्यांचं निश्चित समाधान झालं असेल. चला प्रश्न क्रमांक 5, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम 2005 खाजगी कर्मचाऱ्यांना लागू आहेत का? हे जे नियम आहेत हे शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहेत. खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांना हे नियम लागू असण्याचा कुठलाही शासन निर्णय माझ्या माहितीस आलेला नाही किंवा मी काही शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडे देखील चौकशी केली, त्यांनी देखील सांगितलं की ज्या खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांना हे नियम लागू असण्याचा कुठलाही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. चला प्रश्न क्रमांक 6, हे प्रश्नकर्ते आहेत हे आरोग्य विभागात होते. आधी गोदावरी मराठवाडा मंडळात 3 महिने त्यांनी काम केलं आणि आता त्यांची तलाठी म्हणून नोकरी करतात. आता त्यांचं म्हणणं की 3-3 महिने काय जी सेवा झाली ती सेवा जोड मिळेल का? तर ही सेवा जोड त्यांना मिळणार नाही. एक तर त्यांनी 19/1/2013चा जो निर्णय दिला आहे तो कसा आश्वासित प्रगती योजनेसाठी सांगितला आहे आणि त्या दोन्ही जर ज्या समकक्ष पद असेल तर त्याच्याकरता रोखलेली आहे. आपण जी आपली पूर्वीची जी सेवा होती ती कुठली होती, त्याचे स्केल काय होतं, हे काही आपण त्याच्यामध्ये नमूद केलेलं नाही. ते करून कळवा तर मी अधिक खुलासा करू शकीन. प्रश्न 7, पुणे महानगरपालिकेची कर्मचारी आहेत, यांचं म्हणणं की सेवेत कनिष्ठ असलेल्या कर्मचाऱ्यांना जादा वेतन मिळते, न्यायालयात दाद मिळण्यासाठी कोणाच्या तरी वकिलाचं नाव सुचवा. तर मी एवढंच सांगेन की वकील कुठला करावा हे आपण चौकशी करा, मी कुठल्या वकिलाचं नाव सुचवत नाही. चला, प्रश्न क्रमांक 8, यांचं म्हणणं की एक वकील आहे, या वकिलांनी विचारलं की मी आपल्याला माहिती आहे की आपल्या नियमामध्ये तरतूद आहे, नियम महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 27मध्ये की कर्मचारी सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला 4 वर्षानंतर त्याच्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी करता येते. किंबहुना नियमामध्ये तरतूद अशी आहे की कर्मचारी सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर दोषारोप त्याच्यानंतर एखाद्या चौकशी करायची असेल तर तो दोषारोप निर्गमित करण्याच्या पूर्वी 4 वर्षाच्या पूर्वीच्या घटनेबाबत विभागीय चौकशी करता येत नाही. तर या वकील महाशयांनी विचारलं आहे मला की यासंबंधी काही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, तर यासंबंधी एक State of Bihar versus Mohammad Idris Ansari नावाचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, तो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. बिहारच्या बद्दलची जरी केस असती तरी बिहारच्या नियमामध्ये निवृत्ती वेतनामध्ये आणि आपल्या निवृत्ती नियमामध्ये आयडेंटिकल आहे, म्हणजे तसाच नियम आपल्या 27 नियमामधली तरतूद आहे. त्यामुळे हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील लागू होतो. चला, प्रश्न क्रमांक 9, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एखादाच निलंबित कर्मचारी त्याच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा असतो, त्याला कोठडीत ठेवलं जातं, न्यायालयीन कोठडीत ठेवलं जातं. आता न्यायालयीन कोठडीत ठेवल्यानंतर तो निलंबन आहे, म्हणजे त्याला एकदा कर्मचारी निलंबित झाला तरी तो कोठडीत असला तरी त्याला निर्वाह भत्ता मिळण्याचा अधिकार आहे. आपल्याला कल्पना आहे की निर्वाह भत्ता मिळण्याकरता आपण निलंबन काळात कुठेही सेवेत केलेला लागलेला नाही, म्हणजे कुठेही नोकरी किंवा धंदा करत नाही याबद्दलचं एक प्रमाणपत्र द्यावं लागतं आणि आपण मुख्यालयात राहतात याचं देखील एक प्रमाणपत्र द्यावं लागतं. तर या बाबतीमध्ये यांचं असं म्हणणं आहे की आता मी मुख्यालयपदी हे पद न्याय प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, तरी त्या निर्वाह भत्ता मिळेल का? निश्चितच. जेव्हा आपल्याला एखाद्या न्यायालयीन कठोडीत ठेवलं असेल तर जिथे न्यायालयीन कठोडी असेल तीच आहे ते आपलं मुख्यालय. त्यामुळे निलंबन काळात जरी जे मुख्यालय ठेवलेलं असेल तर त्या मुख्यालयात ठेवण्याचं बंधन आपल्यावर सध्या तरी नाही.
ज्या दिवशी न्यायालयीन कोठडीतून आपली मुक्तता होईल किंवा पोलीस कस्टडीमधून मुक्तता होईल तेव्हा त्यानंतर मात्र आपण मुख्यालयाला हजर राहता अशाबद्दलचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. पण न्यायालयीन कोठडीत असताना मुख्यालयात राहतो निलंबन काळाचे जे ठरवून दिले अशा प्रकारचं प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, असा खुलासा आपण आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांकडे. मित्रांनो, आता प्रश्न शेवटचा, आपण अनेकांनी मला अजूनही विचारलं आहे की माझी भेट कुठे घ्यावी, त्याला भेट घ्यायची इच्छा आहे. आपल्याला कल्पना आहे की मी यशदा या संस्थेमध्ये दर सोमवारी उपलब्ध असेल, पण अजून देखील मी आजारातून पूर्णपणे बरा झाला नसल्यामुळे मी यशदामध्ये जाण्यास सुरुवात केलेली नाही. ज्या दिवशी मी यशदामध्ये जाईन त्या दिवशी निश्चितच आपल्याला व्हिडिओद्वारे, शॉर्ट व्हिडिओद्वारे आपल्याला कल्पना देईन. आणि मग मी एकदा जायला लागल्यावर तिथे माझ्या ज्या स्वीय सहाय्यक आहेत, मी सांगितलं त्याप्रमाणे त्या स्वीय सहाय्यकांचा नंबर आपल्या त्यावेळेस देईन, मग तिच्याशी संपर्क साधून मला मुलाखतीची वेळ ठरवून द्या. मित्रांनो, आता थांबण्याची वेळ झाली. मगाशी जसं मी सांगितलं त्याप्रमाणे मी अजून पूर्णपणे 100% बरोबर झालेला नाही, पण पुष्कळसा बरोबर झाला आहे म्हणून हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ करताना एक दोन ठिकाणी काहीतरी थोडंसं थांबला गेलो असं काहीतरी झालं असेल तर तिथे समजून घ्या. आणि मित्रांनो, मी आपण म्हटल्याप्रमाणे आता व्हिडिओ केव्हा करीन याची मी तारीख आपल्याला सांगत नाही. जेव्हा जेव्हा माझ्याकडचे प्रश्न असतील, मला माझी तब्येत आणि वेळेप्रमाणे मला करता येईल तसा मी व्हिडिओ करीन. शक्यतो व्हिडिओ प्रसारित शुक्रवारी करीन, पण शुक्रवारीच होईल असं कृपया मानू घ्या. शक्य होईल तेव्हा मी निश्चितच करीन. पुन्हा एक वार माझ्या आजारपणात आपण अनेक हजारो लोकांनी ज्या मला शुभेच्छा पाठवल्या त्याबद्दल त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.